ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. कालच्या वाचन भाग बावीस मध्ये आपण श्रीयुत जयंतराव देसाई यांनी लिहिलेल्या आमचे आप्पा सर्वांचे देवबाप्पा हा लेख ऐकण्यास सुरुवात केली होती. आज त्याचा उर्वरित भाग ऐकूया. जयंतराव पुढे लिहितात, एकोणीसशे पासष्ट सालातली गोष्ट. रात्रीची साडेआठची वेळ. बाहेर पाऊस पडत होता आणि चांगलाच काळोख होता. घराबाहेर पावले वाजली आणि घरात कोणी आहे का असे विचारीत दोघं बाहेर उभे. कोण पाहिजे? मी विचारले. स्वामींकडे आलो आहोत. लगेच घरात पळालो. घरातील भावंड एवढेच होतो. मिराशी डॉक्टर पण यावयाचे होते. मी म्हटलं, आप्पांना विचारतो. खोलीत गेलो आणि विचारलं. आप्पा म्हणाले, घाबरायचं काही कारण नाही. त्यांना घोंगड्या आणि सतरंजी दे, हा प्रसाद नेऊन दे आणि स्वामी उद्या सकाळी भेटतील असे सांग. येथेच पडवीत झोपतील. ते होते बाबालाल पठाण मुस्लिम समाजाचे. घरात कडाक्याचे भांडण झाले आणि एकमेकांच्या उरावर बसले होते. पण डोकी फोडण्यापेक्षा स्वामींकडे जावे म्हणून निघून आले. स्वामीजींचे दर्शन घेतले मात्र व इतके शांत झाले की त्यांनी स्वहस्ते ज्ञानेश्वरी लिहिली आणि परमपूज्य स्वामीजींचे अनन्य भक्त झाले. परमपूज्य स्वामीजी अनेकांना अनुग्रह देताना मी पाहत होतो. मीही ठरवलं आणि आप्पांना विचारलं, आप्पा मलाही तुमचा अनुग्रह पाहिजे. ते म्हणाले, अरे तुम्ही माझेच आहात, पुढे पाहू केव्हा तरी. एकोणीसशे सत्तर सालातली गोष्ट. माझे लग्न ठरवण्याच्या दृष्टीने पत्रिका आणि मुली सांगून येत होत्या. त्यातील दोन तीन मुलींना पाहून मी आलो होतो. त्याविषयी परमपूज्य आप्पांनी मला विचारले. पत्रिकाही मागून पाहिल्या. मार्च महिना असावा. मी भाऊंना पुण्याला पत्र लिहिले व आणखी काही मुली पाहण्याचा माझा मानस असल्याचे पत्रात लिहिले होते. परमपूज्य आप्पांनी पत्र मागून घेतले व तो विचार बदलून बागलकोटच्या टिळकांची मुलगी ठरवावी असे लिहिण्यास सांगितले. झाले त्याप्रमाणे दिनांक अकरा जुलैला आमचे लग्न झाले. दिनांक तेरा व चौदा जुलैला आम्ही पावसला आलो.
अठरा तारखेला गुरुपौर्णिमा होती, शनिवार होता. सकाळी सहा वाजता सेवेला मीच होतो. मला बोलावून म्हणाले, आज तुम्हा दोघांना मी अनुग्रह देणार आहे. इतका आनंद झाला की त्याचं वर्णन करता येणे अशक्य आहे. गुरुमुखातून सर्व श्लोक आणि मंत्र ऐकला आणि सर्वांग पुलकित झालं. आपण धन्य झालो असं वाटलं व आमचे आप्पा माझेही देवबाप्पा झाले. अठ्ठावन्न एकोणसाठ सालातली गोष्ट आहे. तीर्थरूप आप्पांच्या खोलीचे दार कधी बंद नसे, मग आजच का बरे बंद? आम्ही तेव्हा लहान होतो. बालसुलभ भाव, मग पाहूया का? आणि आम्ही दाराच्या फटीतून पाहिले आणि विस्मयचकित झालो. आपण देवाची पूजा करतो ना, अगदी तशी जोशी बुवा तीर्थरूप आप्पांची पूजा करीत होते. खोलीत फक्त दोघेच होते. बाहेर असलेल्या मिराशी डॉक्टरांनी आम्हाला हटकलं. आम्ही बाजूला झालो. तेव्हा आणि त्यानंतर नेहमीच आम्ही पाहत होतो ते आप्पांच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांचे चेहऱ्यावरील भाव. आम्ही सेवेकरी परमपूज्य आप्पांच्या खोलीत एक एक तास असायचो. येणाऱ्या भक्तांना मात्र दोन पाच मिनिटं दर्शन मिळाले, बोलायला मिळाले तरी कृतकृत्य झाल्यासारखे वाटायचे. आम्हाला ते आप्पा होते, पण सर्वांना ते परमेश्वर होते. आता माझं वय सदुसष्ट आहे. मी जेव्हा गत आयुष्याचे सिंहावलोकन करतो, मी व्यतीत केलेल्या सदुसष्ट वर्षे आयुष्याचा सारीपाट मांडतो, तेव्हा मला समाधान होतं. हे सर्व माझ्या सद्गुरूंमुळे, तीर्थरूप आप्पांमुळे, परमपूज्य स्वामीजींच्यामुळे झाले आहे. पूर्वजन्मी असं कोणतं पुण्य घडलं होतं की ज्यामुळे मला देसाई कुटुंबात जन्म लाभला. असे आई वडील, असे सोयरे, असे बंधू, अशी पत्नी, अशी मुलं, या गोष्टी नशिबात असाव्या लागतात. आणि हे नशीब खुलतं पूज्य आप्पांसारख्या अलौकिक संतांच्या सहवासात. असाच जन्म, असाच संग, असेच सद्गुरू जन्मोजन्मी लाभोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. या ठिकाणी हा लेख पूर्ण होत आहे. आमचे आप्पा सर्वांचे देवबाप्पा. धन्यवाद. हरिओम तत्सत.